नमस्कार मंडळी, राम राम. तर मला आज बनवायची होती पनीरची भाजी आणि पोळी. आणि जे टी शर्ट मी घातलेलं आहे ते मी माझ्या घरच्यांचे घातलेलं आहे, कारण हे टी शर्ट मला त्यांचं खूप आवडतं. तर बघा, कणिक वगैरे भिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी भाजत आहे आता गोळा. कांदा मी आधीच चिरून ठेवलेला होता. तर बघा, कणिक वगैरे मी भिजवून ठेवलेली आहे आणि त्यानंतर मी आधी गोळा भाजण्याची तयारी करणार आहे. तोपर्यंत कणिक मुरते आणि कणिक छान मुरल्यानंतर पोळ्या छान येतात. तर बघा, कांदा भाजून घेतला, त्यानंतर खोबरं भाजून घेतलं, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकले, ते भाजून घेतले. त्यानंतर अद्रक आणि लसूण पण मी त्यामध्ये टाकून पूर्ण मिक्स करून भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी करत आहे पोळ्या. तर कारण पनीर आणायचं बाकी होतं म्हणून मी आधी पोळ्या बनवून घेतल्या आणि यांनी मला पनीर वगैरे आणून आणून दिलेलं आहे. तर बघा, पोळ्या वगैरे झाल्यानंतर मला त्याच तव्यावरती कृष्णासाठी मला भाजी बनवायची होती, कारण पनीरची मी मसाले भाजी बनवणार, त्यामध्ये कांदा वगैरे सर्व आहे. त्यामुळे मला कांदा लसूण न टाकता पनीरची भुर्जी बनवायची होती. तर बघा, तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट टाकलं. त्यानंतर पनीर टाकलेलं आहे आणि पनीर छान क्रिस्पी भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा सांबार टाकलेला आहे आणि पनीरची भुर्जी आपली तयार आहे. तर ते झाल्यानंतर मी पनीरचे छोटे छोटे काप करून घेतले आणि त्यानंतर मस्त पनीर असं गोल्ड गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर गोडा तेलामध्ये टाकला, थो सर्व प्रकारचे मसाले टाकलेले आहेत आणि टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. टोमॅटोच्या प्युरीचा असा कलर का बरं आला, कारण त्याला मी ज्या भांड्यामध्ये गोडा बारीक केला त्याच भांड्यामध्ये मी ती प्युरी पण केलेली होती. त्यानंतर गोडा वगैरे छान तेलामध्ये झाल्यानंतर त्यामध्ये मी पनीर टाकलं, त्यामध्ये पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ आणि त्यानंतर मस्त कोथिंबीर. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर.